नमस्कार, मी विकास लवांडे. आज 19 ऑक्टोबर 2025, दिवाळी चालू आहे. दिवाळीच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा द्यावं. ही दिवाळी आपल्याला सर्वांना आनंदाची जावो. अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्यासाठी आपल्याला शक्ती मिळावी. खरं तर शेतकरी आणि शेतमजुरांची बऱ्याच ठिकाणी दिवाळी काळी आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या मंदिरासमोर देहू येथे उद्या 20 ऑक्टोबर 2025 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वारकरी आघाडीतर्फे लाक्षणिक उपोषण आहे. युवा नेते आमदार रोहितदादा पवार हेही उपोषणाला बसणार आहेत आणि माझ्यासारखे इतरही कार्यकर्ते लाक्षणिक उपोषण उद्या जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या मंदिरासमोर करणार आहेत. याचं कारण असं की जगद्गुरू तुकाराम महाराजांनी पहिल्यांदा कर्जमाफी केली होती. तोच आदर्श, संतांचा विचार आपल्याला पुढे जावा, या सरकारला सद्बुद्धी मिळावी या हेतूने एक सरकारला आम्ही जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या दारातून, त्यांच्या पायाजवळून संदेश देण्याचा लाक्षणिक उपोषणाच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. परंतु मी आज आपल्याशी बोलायला आलोय ते वेगळ्या विषयावर बोलायला आलोय. मध्यंतरी एक मी व्हिडिओ बनवला होता की राजकारणातली सध्या स्थिती काय आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना ज्या पद्धतीनं आयाराम गयारामांची सुरुवात आहे, 5 वर्ष कशाही मार्गाने आडवे तिडवे कशाही प्रकारे पैसे कमवणारे लोक प्रत्येक गावागावात, वार्डा वार्डामध्ये फ्लेक्स लावून तयार आहेत. हे सगळे निरीक्षण मी करत असताना पाहतोय, या पक्षातून त्या पक्षात गेले किंवा त्या पक्षातून या पक्षात आले, राजकारणामध्ये हे मी बऱ्याचदा पाहतो, पाहिले याच्या आधी. ही बिनबुडाची गाडगी असतात, यांना बूड नसतं, हे संधी साधू असतात. राजकारणामध्ये तीन प्रकारचे लोक असतातच. एक विचारनिष्ठ असतात, विचारधारेवर काम करणारे, दुसरे असतात ते संधी साधू असतात आणि तिसरे असतात ते व्यक्तिनिष्ठ असतात. त्याचा जो एक स्थानिक नेता असेल ते जिकडे जातील हे तिकडे जातात. त्यामुळे अशा संधी साधू लोकांच्या माध्यमातून राजकारणामध्ये सध्या धंदेवाईकपणा आलेला आहे. पक्षांतर होतात इथपर्यंत ठीक होतं, पण यावर्षी मी पाहतोय राज्यामध्ये ठिकठिकाणी, विशेषतः पुणे जिल्ह्यात तरी मी पाहिलंय, पुणे शहर, पुणे शहराच्या आसपासच्या तालुक्यांच्यात मी पाहतोय, महाराष्ट्रातल्या काही ठराविक ठिकाणी, मुंबई किंवा शहरी भागात असं दिसतंय की बरेच कार्यकर्ते, पदाधिकारी हे दोन पक्षात असतात. हे नवीनच आहे. मला कळत नाही एकाच वेळेस दोन पक्षात कसं काम करायचं असतं. विशेषतः दोन राष्ट्रवादीतले कार्यकर्ते मला असे दिसत आहेत. म्हणजे पवार साहेबांच्या राष्ट्रवादीतला कार्यकर्ता तो एकाच वेळेस अजितदादांच्या राष्ट्रवादीत पण असतो किंवा अजितदादांच्या पक्षातला कार्यकर्ता इकडे पण असतो, दोन्हीकडे असतो. त्याच पद्धतीनं काही जण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतलं कार्यकर्ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत पण असतात आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतले उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पण असतात. अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीतले सुद्धा काही लोक RSS मध्ये नसतात, पण भारतीय जनता पार्टीत असतात. ही संधी साधू मंडळी काय नेमकं साध्य करतायत आणि यांना यांचे नेते जे कोणी आहेत ते ओळखत नाहीयेत का? त्या पक्षांना हे फसवतायत की पक्षाला हे वापरून घेतायत, नेमकं काय आहे याचा मी शोध घेतोय. अनेक गावोगाव सध्या देवदर्शन यात्रा काढण्याचे प्रकार सुरू आहेत. क्रिकेटच्या सामन्यांच्या निमित्ताने देणगे देण्याचा कार्यक्रम आहे. मध्यंतरी गणपतीच्या माध्यमातून गणपती मंडळांना पैसे देण्याचा कार्यक्रम झाला. निवडणुका तोंडावर आले की पैसे देऊन लोकांना लाचार बनवण्याचा धंदा सुरू आहे. एका बाजूला लाचारांची फौज निर्माण करण्याचं काम निवडणुकीच्या निमित्ताने सुरू असतं. लाचारांची फौज जेव्हा निर्माण होते, त्या लाचारांच्या फौजेचा नेता सुद्धा जो निवडला जाईल तो सुद्धा लाचारच असतो. तो स्वाभिमानी असू शकत नाही, तो विचारांचा असू शकत नाही, तो धंदेवाईकच असणार. म्हणजे आता 5 वर्ष तुम्ही काही करा, समाजाची सेवा करायची गरज नाही, सामाजिक बांधिलकीची तुम्हाला गरज नाही. तुम्ही गुन्हे करा, बेनामी प्रॉपर्ट्या जप्त करा, बळकवा, प्लॉटिंग करा, काही करा, वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही पैसे कमवा. सदन सरळ मार्गाने कमवा किंवा वाकड्या मार्गाने कमवा, भ्रष्टाचाराने कमवा, कसेही कमवा, पण पैसे कमवा. 5 वर्ष आणि निवडणुकीला पुढे या. मग दोन पक्षात याच्यासाठी राहायचं असतं की या पक्षाने तिकीट दिलं तरी त्याचं घ्यायचं, त्यांनी नाहीच दिलं तरी इकडच्या पक्षात घ्यायचं. हे असे दोन पक्षात वावरणारे कार्यकर्ते तुमच्या तालुक्यात आहेत का? तुमच्या वार्डात आहेत का? शोध घ्या. असतील तर मला जरूर हो किंवा नाही माझ्या व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये जरूर कळवा. आपल्या अवतीभोवती असे डुप्लिकेट कार्यकर्ते वावरणारे, फ्लेक्स बहादर, सातत्याने फ्लेक्स लावायचे, यात्रा काढायच्या, जेवणावळी काढायची, तरुणांना पैसे देऊन फसवायचं, दिशाभूल करायचं. आणि अलीकडचा तरुण सुद्धा 2014 नंतर ज्याला मतदानाचा अधिकार आलाय तो विचार करणारा आहे की नाही, हा मला सातत्याने प्रश्न पडतो. विचार करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या जीवावरच लोकशाही टिकणार आहे. जर असे लाचारांची फौज निर्माण करणारे कार्यकर्ते असतील आणि लाचारांच्या फौजा तयार होणार असतील तर स्वाभिमानी लोक किंवा स्वाभिमानी कार्यकर्ता किंवा सामाजिक बांधिलकी मानून काम करणारा, 5 वर्ष लोकांसाठी झगडणारा, वेळ देणारा कार्यकर्ता बाजूला पडेल आणि हे लोकशाहीसाठी आणि समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी अजिबात चांगलं नाही. याचा विचार तुम्हाला करावा लागेल. बघा, असे दोन पक्षात काम करणारे नेते, स्थानिक नेते, मोठे नेते नाहीत पण स्थानिक नेते आहेत तालुक्या तालुक्यात किंवा शहरातल्या वेगवेगळ्या प्रभागामध्ये. दोन पक्षात एकाच वेळेस कार्यरत असतात. इकडच्याही नेत्यांना ते भेटत असतात, तिकडच्याही नेत्यांना भेटत असतात, इकडे हजेरी लावतात, तिकडे हजेरी लावतात, इकडे फ्लेक्सवर दिसतात, त्याही फ्लेक्सवर दिसतात, दोन दोन चार चार फ्लेक्सवर हे दिसत असतात. असे संधी साधू लोक, डुप्लिकेट लोक एकाच वेळेस दोन पक्षात पाय असतात. आमच्या हवेली तालुक्यात तर असंच आहे. आमच्या बाजार समितीचे सभापती आणि कारखान्याचे चेअरमन नेमके कोणत्या पक्षाचे आहेत हे मला तरी अजून कळलेलं नाही. इकडच्या पत्रकारांनी शोध पत्रकारिता करावी.
हे कोणत्या नेमक्या पक्षात आहेत? राष्ट्रवादीत आहेत का भारतीय जनता पार्टीत आहेत? काही जण अजितदादांच्या पक्षात असतात आणि भारतीय जनता पार्टीत पण असतात, भाजपामध्ये असतात आणि अजितदादांच्या पक्षात पण असतात. हे एकाच वेळेस सगळ्या पक्षात फिरत असतात. पवार साहेबां पण आमचे नेते आहेत, पवार साहेबांचं स्थान आमच्या इथं आहे असंही ते म्हणत असतात चार चौघात. म्हणजे हे लोकांना गृहीत धरून लोकांची दिशाभूल करणारे डुप्लिकेट लोक समाजाला घातक आहेत. राजकारणामध्ये अशा संधी साधू आणि धंदेवाईक लोकांना जर स्थान मिळणार असेल तर याला जबाबदार मतदार ठरतील. मतदारांनी अशा लोकांना बाजूला केलं पाहिजे, खड्यासारखं यांना बाजूला करून यांना अप्रतिष्ठा केलं पाहिजे. यांना प्रतिष्ठा देता कामा नये. कुठल्याही वैयक्तिक कौटुंबिक कार्यक्रम असो की सार्वजनिक कार्यक्रमात असो, अशा डुप्लिकेट धंदेवाईक, वैचारिक बांधिलकी नसलेल्या, सामाजिक बांधिलकी नसलेल्या धंदेवाईक राजकारणी लोकांना, डुप्लिकेट राजकारणी लोकांना समाजाने प्रतिष्ठा देऊ नये. कुणीही त्यांना कुठेही प्रतिष्ठा देऊ नये, त्यांना नमस्कार सुद्धा घालू नये. महात्मा गांधी असंच म्हणायचे की बदमाश आणि डुप्लिकेट जी काय भ्रष्ट लोक आहेत यांना नमस्कार बंद करा. बदमाश आणि भ्रष्ट लोक किंवा संधी साधू लोक, धंदेवाईक लोक राजकारणातले, यांना नमस्कार बंद केले ना, यांना प्रतिष्ठा द्यायची बंद केली ना, आपोआप वठणीवर येतील. याला कुठला कायदा करायची गरज नाही. जनतेपेक्षा मोठा कायदा कुठलाच नसतो. जनतेने एकदा एखादी गोष्ट ठरवली ना, ते आपोआप सगळं होत असतं. म्हणून माझं जनतेला आव्हान आहे, दिवाळीच्या निमित्ताने आव्हान करतो, अंधार पडलाय, अंधारात एक पंती आपल्याला जर हवी असेल तर ती पंती आपण स्वतः बना. अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्यासाठी आपण स्वतःपासून सुरुवात करा. मी म्हणतोय त्याच्यात तथ्य असेल तर हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत व्हायरल करा. जाती जातीत भेदाभेद करणारे, धर्माधर्मात भेदाभेद करणारे, पैशाच्या जोरावर राजकारणातल्या निवडणुका जिंकण्याच्या भानगडीत पडून संधी साधू करणारे, दोन पक्षात राहणारे कार्यकर्ते आपण निश्चितपणे बाजूला करायला अशी अपेक्षा ठेवतो. मतदार जागृती करणं हे सध्या माझं कर्तव्य मी समजतोय. रामकृष्ण हरी.